तुमच्या पण घरात भाजी असून तोंडाला चव नाही ना, मग अशी चटपटीत मिरचीची भाजी करून खाल्ली ना तुम्ही एकाऐवजी दोन पोळ्या नक्कीच खाणार. त्यासाठी काय करायचं, मस्त इथे मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, असे या ना जाड जाड लांब मिरच्या घ्यायच्या, लवंगी घ्यायच्या नाही. ह्या जरा तिखट कमी असतात बरं का, तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट घेऊ शकता, पण ह्या घेतल्या ना एकदम मिडियम तिखट होतात. मस्त तुम्हाला आडवे तिडवे उभे वाकडे जसे पाहिजे तसे याचे काप करून घ्यायचे. याला मस्त असे चिरा पाडून घ्यायच्या, दोन तुकडे करायचे आणि मध्ये असा काप द्यायचा. सर्व मिरच्या अशा प्रकारे कापून घ्यायच्या. कापल्या की कढईत तेल टाकायचं, जिरे मोहरी हिंग टाकायचा, त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि मस्त परतून घ्यायच्या बरं का. चांगल्या परतू दिल्या ना छान चवदार लागतात. आणि त्यासाठी काय करायचं, मिरच्या परतल्या की थोड्याशा बाजूला करायच्या. त्या तेलामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालायचं, जास्त घालायचं नाही, नाही तर एकदम घट्टसर पिठल्यागत भ-, भाजी होईल. एक चमचा बेसन पीठ घालायचं, जास्त तेल वगैरे घालायचं नाही. त्या तेवढ्याच तेलामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि त्या मिरच्यांसोबत ते बेसन पीठ मस्त भाजून घ्यायचं. बेसन पीठ पण चांगलं भाजून दिलं की चांगलं परतून परतून बेसन पीठ मिरच्या परतून घ्यायच्या. आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची, ती पण छान परतून घ्यायची. परतली की त्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी असेल ना भाजी त्यानुसार थोडंसं पाणी घालायचं. हे मिरच्या जाड आहे ना, शिजायला थोडं पाणी जास्त लागतं. अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि छोटी वाटीभर शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला आहे. काही थोडेसे असे सगळं शेंगदाणे पण आहे ते शिजले ना दाताखाली आले की खूप भारी लागते या भाजीमध्ये. मीठ टाकायचं चवीनुसार आणि अर्धे लिंबाची फोड टाकायची या मिरचीमध्ये. जर तिखट कमी आवडत असेल ना तर मग लिंबूने तिखटपणा कमी होतो, बेसन पिठाने पण तिखटपणा कमी होतो आणि चवदार भाजी लागते. एक पाच मिनटं झाकण ठेवायचं, नंतर कोथिंबीर घालायची, पुन्हा मिक्स करून द्यायचं आणि झाकण ठेवायचं. तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी आहे ना त्यानुसार मिरची शिजली की बंद करायचं. तर बघू शकता मस्त तेल सुटले आणि एकदम मस्त असं आपली मिरचीची भाजी झाली. तुम्ही जर अशी भाजी बनवली ना एक पोळीऐवजी दोन पोळी नक्कीच खाणार. ताटात घ्यायची, मग तुम्ही वरण भातासोबतसुद्धा ही भाजी करू शकता किंवा जर भाजीला काही नाही आहे तरीसुद्धा ही भाजी करू शकता. आणि तोंडाला चव नसली ना तरीसुद्धा ही भाजी करून खाऊ शकता. कशी वाटली सांगा.